आता सध्याच्याला अ, नांदेड महापालिका सार्वत्रिक निवडणुका यांची रामधूम चालू झालेली आहे. तसेच आमच्या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक दोन तरोडा बुद्रुक येथून आम्ही प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आणि या ठिकाणी जे सर्व गावकरी मंडळी तसेच आमचे सर्व उमेदवार, आमच्या अ, ज्योतिताई मनीषा कदम, शिरीष गंगाधर कोंडे, शिलाबाई जगन्नाथराव देशमुख, सचिन सुधाकरराव देशमुख अशी आमचे चारही उमेदवार शिवसेनेचे या तरोडा ब- प्रभाग क्रमांक दोनमधून उभे आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला अ, या भागातून चारीला चारी उमेदवार विजय करायचे आणि शंभर टक्के विजय होतील. आज तरोडा बुद्रुक येथून हनुमान मंदिरचं ना प्र प्रचाराचं नारळ मंदिराच्या चरणी मस्त नतमस्तक होऊन आज इथून शुभारंभ झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तरोडा भागामध्ये जे आम्ही ना मागच्या पाच वर्षामध्ये जे कामं केलेले आहेत, तरोडा बुद्रुक, तरोडा खुर्द या प्रभागामध्ये माझ्या मतानं एक अ, एवढा भरपूर निधी आणला. जेव्हा ग्रामपंचायतपासून अ, जे अ, राहिलं, काम कामं झाले नव्हती, रस्ते अ, मातीचे रस्ते होती, लोक लेकराबाळाला चालता येत नव्हतं. आज या तरोडा भागामध्ये तो दोन्ही तरोड्यामध्ये आज अ, सीमित कॉन्क्रीटचे रस्ते, जागोजागी अंतर्गत रस्ते, मुख्य रस्ते अ, असे रस्ते झालेले आहेत. शंभर.